नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिंचघर ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा वाचनालय व अभ्यासिका केंद्र सुरू. वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायतच्या वतीने गावातील व पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा वाचनालय व अभ्यासिका केंद्र सुरू करण्यात आले आहे. या वाचनालयाला चिंचघर ग्रामपंचायतचे प्रथम सरपंच कै नारायणराव यशवंतराव भोईर यांचं नाव देण्यात आले असून स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू करणारी चिंचघर ही तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. या वाचनालयात महाराष्ट्र लोकसेवा आयोग, जेईई, नीट तसेच वर्ग 1 ते वर्ग 4 पर्यंतच्या सर्व प्रकारच्या परीक्षांची पुस्तक उपलब्ध आहेत. तसेच अन्य वाचकांसाठी मोफत वर्तमानपत्र, साप्ताहिक, मासिक, कथा, कादंबऱ्या इत्यादी अनेक पुस्तके उपलब्ध आहेत. सर्व प्रकारच्या भौतिक सुविधांसहित हे वाचनालय सुसज्ज आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तसेच वाचनाची आवड असणाऱ्या नागरिकांनी या वाचनालयाचा लाभ घ्यावा, असे आवाहन चिंचघर ग्रामपंचायतचे उपसरपंच मनीष पाटील यांनी केले आहे. indianews28 वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
नमस्कार. आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या आमच्या सन्मान्य सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, माझे सर्व सहकारी सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ या ठिकाणी चिंचघर ग्रामपंचायत संचलित कैलासवासी नारायणराव यशवंतराव भोईर स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्र या ठिकाणी बसलेलो आहोत. आज 1 जुलै 2025 चिंचघर गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांना, त्याचबरोबर कुडूस पंचक्रोशीतील सर्व स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना आमची विनंती आहे, चिंचघर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी स्पर्धा परीक्षा वाचनालय व अभ्यासिका केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. आज 1 जुलैपासून आम्ही अनौपचारिकरित्या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या वाचनालयाचा लोकार्पण सोहळा होईल, परंतु जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी दररोज या ठिकाणी येऊन बसावं. इथे सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आम्ही वाचनालयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. अगदी वर्ग 3 आणि 4 असो किंवा वर्ग 1 किंवा 2 असेल, या सर्व स्पर्धा परीक्षांचा, मग त्यामध्ये अगदी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पुस्तकं उपलब्ध आहेत. आणि हे वाचनालय पूर्णपणे निःशुल्क असणार आहे, कारण ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी वाचनालयामध्ये अगदी अद्ययावत अशा प्रकारचं सर्व फर्निचर, अगदी पुस्तकं ठेवण्यासाठीची कपाटं ही सर्व या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांना आमची ग्रामपंचायतच्या वतीने विनंती आहे की आपण या ठिकाणी या, आपलं स्वागत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, त्याचा आपण लाभ घ्यावा, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून आपण शासनाच्या ज्या काही नोकऱ्या असतील त्या त्या ठिकाणी मिळवाव्यात.
ग्रामपंचायतीचा एक सपोर्ट करण्याचा हा उद्देश आहे. या वाचनालयासाठी आम्हाला आमचे भिवंडी ग्रामीणचे आमदार माननीय श्री शांताराम मोरे साहेब यांनी चांगला निधी उपलब्ध करून दिला आणि आमच्या ग्रामपंचायतीचे काही यामध्ये प्रयत्न आहेत. माझे सर्व आमचे सरपंच आणि आमची कमिटी या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे वाचनालय उभं राहिलेलं आहे. तर कुडूस पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण अगदी उद्यापासून या ठिकाणी येऊन बसू शकता, अभ्यास करू शकता. मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र असा कक्ष आहे. त्या ठिकाणी स्वच्छतागृहाची स्वतंत्र व्यवस्था आहे. पिण्याचं पाणी आपल्यासाठी उपलब्ध असेल. वाचनालयामध्ये लाईट, फॅन सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. अगदी CCTV camera या ठिकाणी बसवलेला आहे. कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहात. म्हणजे मुलींची वगैरे सुरक्षितता या ठिकाणी पाळली जाणार आहे. तर पुनश्च एकदा मी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती करेन, त्याचबरोबर ज्यांना या ठिकाणी वर्तमानपत्र वगैरे वाचायचं असेल अशा ग्रामस्थांनी येऊन आपलं निःशुल्क वर्तमानपत्र वाचण्याची या ठिकाणी सुविधा उपलब्ध होणार आहे. तर पुनश्च एकदा चिंचघर ग्रामपंचायतीच्या वतीने मी चिंचघर गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र आणि पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी मित्रांना, त्यांच्या पालकांना विनंती करतो की चिंचघर ग्रामपंचायत वतीने हे जे स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू करण्यात आलेलं आहे त्याचा आपल्या विद्यार्थ्यांना लाभ घेण्याची आपण विनंती करावी आणि या वाचनालयातून वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी घडावेत हीच आमची फक्त या ठिकाणी माफक अपेक्षा आहे. तर या आपलं नेहमीच स्वागत असेल. स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक ग्रामपंचायतीने सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं ही उत्तरोत्तर या ठिकाणी पुस्तकांची संख्या वाढतच जाणार आहे आणि आता सुद्धा भरपूर पुस्तकं उपलब्ध आहेत. तर आपण या संधीचा जरूर लाभ घ्यावा ही ग्रामपंचायतच्या वतीने मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
बरोबर आहे ना एवढं?